नमस्कार मंडळी, lagnanantar hoilch Prem या मालिकेमध्ये आता नंदिनी रडत रडतच तिच्या रूममध्ये आलेली असते आणि तिच्या पाठोपाठ जीवा देखील आलेला असतो. आता नंदिनी जीवाला रूममध्ये घेत नाही, ती आतमध्येच स्वतः जाते आणि दार लावून घेते. आता ती त्या दाराजवळच खाली बसते आणि खूप रडायला लागते. आता बाहेर जीवाच्या हातामध्ये आनंद निवासचं मॉडेल असतं, तो देखील तिथेच खाली बसतो, तो देखील खूपच अपसेट असतो. आता नंदिनीला जीवाबरोबरच्या सगळ्या चांगल्या आठवणी आठवायला लागतात. आता इथे सॅड सॉन्ग सुरू असतं. नंदिनीच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येत असतं. आता तिला गणपती उत्सवच्या वेळी जीवाबरोबर घालवलेले आनंदाचे क्षण आठवत असतात आणि इकडे बाहेर जीवाला देखील नंदिनी बरोबर घालवलेले चांगले क्षण आठवत असतात. आता जीवा विचार करत आता जीवा विचार करत करतच आनंद निवासच्या मॉडेलकडे पाहत असतो आणि त्याला आठवतं नंदिनीने हे मॉडेल जोराने फेकून दिलेलं असतं. आता आतमध्ये नंदिनी रडत रडतच आरशात पाहत असते. आता ती कपाळाला जीवाने दिलेली टिकली लावलेली असते, ती पटकन हिसक्याने काढून टाकते. आता टिकली काढून टाकल्यानंतर जीवाने जे नंदिनीला लेटर लिहिलेलं असतं ते देखील तिथेच कपाटावर असतं, ते पाहते नंदिनी आणि घेते हातात आणि रडत रडतच जोराने त्याचे तुकडे करून फाडून टाकते. आता इथे मात्र नंदिनीला खूपच वाईट वाटत असतं आणि जीवाला देखील खूप टेन्शन आलेलं असतं. आता नंदिनी रूममध्ये आतमध्ये बसलेली असते. आता जीवा बाहेर इथे आनंद निवासचं मॉडेल तिथेच खाली ठेवतो, रूमच्या बाहेर ठेवतो आणि घराबाहेर पडतो.
आणि
आता इथे जीवा रस्त्यावर चालत असतो, तेवढ्यातच मिथुन काका तेथे येतात आणि अरे जीवा अरे जीवा अशी हाक मारतात. आता इथे मिथुन काका जीवाला पाहून म्हणतात, अरे मेरे नूरे नजर लगते जिगर, अरे तू तर चांदचा ईद झालास हल्ली, भेटच होत नाही आपली एका घरात राहून सुद्धा. अरे जीवा, I don't like this, तू इतका बिझी झालास का आता? आता जीवा म्हणतो, अरे मी नाही रे, तूच बिझी झाला आहेस. त्यावेळेला मिथुन काका म्हणतात, अरे हो मी तर थोडा बिझीच आहे. आता इथे मिथुन काका म्हणतात, अरे जीवा दोन तीन बिझनेसच्या आयडिया डोक्यात आल्या म्हणून त्याच्यासाठीच काम करत आहे. इकडे पळ तिकडे पळ, याची भेट त्याची भेट घ्यावी लागते रे, कारण मला माहित आहे कोणीतरी मला मदतीचा हात पुढे करेल.
इकडे कारण
आता इथे जीवा अगोदरच अपसेट असतो आणि हे ऐकल्यानंतर मिथुन काकाला म्हणतो, तो हात मदतीचा आहे की खाली खेचणार आहे हे एकदा नक्की तपास. आता मिथुन काका म्हणतात, हा हे तर बरोबर आहे, I got it. आता त्यानंतर ते म्हणतात, अरे लहान मूल सुद्धा कोणीतरी घास चारत असेल तर त्या घासाकडे बघतंय, तोंडाकडे बघतंय, विचार करतंय आणि मगच ते घास तोंडात घेतंय. हे तर लहान मूल आहे, आता आपण तर शिकले सवरलेले एज्युकेटेड माणसं आहोत ना, त्यामुळे आपण कोणाशीही घेताना नेहमी अनुभव आपला त्यांना सांगणार, त्यांचा आपण घेणार आणि मगच पुढे जाणार ना.
मदत
आता जीवा तुला म्हणून एक उदाहरण देतो. आता महाभारत तू ऐकलंच आहे, त्या महाभारतामध्ये शकुनी मामा आहे, युधिष्ठिर माहीत आहे ना तुला. आता या मामाने म्हणजे शकुनी मामाने भाचा भाचा करून युधिष्ठिरला खेळायला बोलवलं. आता इथे मिथुन काका महाभारतचे उदाहरण जीवाला सांगत असतात आणि शकुनी मामाने कसा युधिष्ठिरचा विश्वासघात करून केसाने गळा कापला हे देखील ते समजावून सांगत असतात.
आणि
आणि या सगळ्याला आपला पूर्वीचा काळच पुरावा आहे, मी नाही. त्यामुळे इथून पुढे मी कुणाचीही मदत घेताना अगदी निरखून पारखून घेणार आहे. आता मिथुन काका असं सांगितल्यानंतर म्हणतात, बाय the way माझं असू दे सोड, अरे आज आनंद निवासची ॲनिव्हर्सरी होती ना, काय झालं मग तिथे? आता असं म्हणून मिथुन काका जीवाला अभिनंदन असं म्हणत असतात. आता जीवा रागाने हात सोडवून घेतो आणि म्हणतो, काका काय करतोय? आता जीवा निराश होऊन मिथुन काकापासून तोंड फिरवून उभा राहतो. आता मिथुन काका जीवाच्या समोर येतात आणि म्हणतात, हा बरोबर आहे, तुझं नाही नंदिनीचं अभिनंदन करायला हवं ना. आता मिथुन काका पाहतात जीवा तर खूपच अपसेट आहे. ते पाहून ते म्हणतात, अरे जीवा काय झाले तुला? तुझ्या आनंदाच्या फुग्याला कोणीतरी टाचणी लावून सगळी हवा घालवली आहे, असा का चेहरा झालाय तुझा पांढरा फेक? अरे काय झालं जीवा, बोल पटकन. त्यावेळेला जीवा म्हणतो, अरे माझ्या आनंदाचा फुगा मी माझ्या स्वतःच्या हातानेच फोडून टाकला आहे. नंदिनीच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा आनंद मी हिरावून घेतला यार. आता मिथुन काका देखील थोडंसं टेन्शन मध्ये येतात आणि म्हणतात, अरे जीवा काय झालं आहे, सरळ सांगशील का, सांग रे बाबा. आता जीवा म्हणतो, अरे काका मी तर स्वतःला विसरलोच होतो, पण तिने मला हिंमत दिली पुढे जाण्यासाठी, तिने मला उडण्याचं बळ दिलं आणि मी काय केलं, मी माझेच पंख छाटून टाकले. आता मिथुन काकांना खूपच टेन्शन आलेलं असतं. ते म्हणतात, अरे जीवा प्लीज असं कोड्यात बोलू नको, काय झालं आहे ते सगळं व्यवस्थित सांग. आता जीवा मिथुन काकांना सगळी स्टोरी सांगायला सुरू करतो. आता जीवाला पाठीमागचे सीन आठवत असतात, ज्यामध्ये जीवा आनंद निवासचं मॉडेल घेऊन नंदिनीजवळ आनंद निवासमध्ये गेलेला असतो. आता जीवा मिथुन काकांना सगळं काही सांगतो की त्याने सही केलेला कागद आनंद निवासचाच होता आणि ते जाधव सर आनंद निवासमध्ये आले होते आनंद निवास पाडण्यासाठी आणि जागा रिकामी करून घेण्यासाठी. आता जीवा हे देखील सांगतो की नंदिनी त्याला म्हटलेली असते की तुम्ही ज्या कागदावर सही केली तो कागद माझ्या काळजाचा तुकडा होता, याचा का एकदा विचार केला नाही. आता जीवा सगळी स्टोरी क्लिअरली मिथुन काकांना सांगतो की ते जाधव सरांनी बुलडोजर आनंद निवास पाडण्यासाठी आणलेला असतो, त्याच्या आडवी नंदिनी जाते आणि त्यांना विनंती करून थांबवते आणि ते लोक पंधरा दिवसाची मुदत नंदिनीला देतात.
तुम्ही
आता हे सगळं जीवाचं सांगणं ऐकून मिथुन काका तर खूपच टेन्शनमध्ये येतात आणि डोक्यावरच हात मारून घेतात आणि म्हणतात, अरे यार जीवा, तू काय करून बसलास हे सगळं? अरे जीवा, इतकं सगळं होऊन सुद्धा नंदिनीसारखी मुलगी तुझ्या पाठीशी उभी राहते आणि तू काय केलंस, तिच्या पायातील प्राणच काढून घेतलेस. आता जीवा म्हणतो, अरे काका, मी खूप मोठी चूक केली रे. त्यावेळेला मिथुन काका म्हणतात, चूक नाही, तू गुन्हा केला आहेस. नुसती तिच्या पायाखालची जमीन काढली नाहीस तर तिच्या स्वप्नांचं आभाळ ओरबडून घेतलं आहेस, कळलं का? आणि तुझ्या एवढा मूर्ख मी नाही. लाखो करोडोचा व्यवहार करायला निघाला होतास ना, तुला साधी जमीन पाहता आली नाही. आता ते मिथुन काका जीवावर खूपच चिडलेले असतात. ते म्हणतात, मला माहित आहे नंदिनीने तुला सांगितलेलं असणार की कोणावरही आंधळा विश्वास ठेवून सही करू नका आणि तू ते ऐकलेलं नसणार, मला माहित आहे. तुझी अक्कल काही शेण खायला गेली होती का रे जीवा? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो, माझी अक्कल शेण खायलाच गेली होती. हो, मला नंदिनी सांगत होती जे काही कराल ते शांत डोक्याने करा, पण मी नाही ऐकलं, नाही ऐकलं मी तिचं. माझ्यामध्ये जी एक्साइटमेंट होती ना तिने सगळी माती करून टाकली. आता मिथुन काका जीवाला म्हणतात, अरे संपलं नाही, तू संपवलं सगळं, तिच्या स्वप्नांना संपवलंस तू, आनंद निवासमधील सगळ्या लोकांना तू रस्त्यावर आणलं आहेस आणि त्याचा शाप नंदिनीला लागणार आहे आणि तिचा तुला लागणार आहे. आता जीवा म्हणतो, अरे पण माझा तो हेतू नव्हताच आणि मी आता आनंद निवासमधील लोकांना रस्त्यावर येऊच देणार नाही. मी ना तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला आहे आणि माझ्यामुळे तिच्यावर डाग लागू देणारच नाही. आता मिथुन काका म्हणतात, हो का, काय करणार आहेस तू? त्यावेळेला जीवा म्हणतो, काहीही करीन, वाटेल ते करीन. आता जीवा थोडासा चिडून म्हणतो, ज्यांनी हे केलं आहे ना जाऊन त्यांची कॉलरच धरणार आहे. आता मिथुन काका हात जोडतात आणि जीवाला म्हणतात, अरे बाबा, आता काही नवीन मॅटर करू नको तू, आता तू काहीतरी नवीन करायला जाशील, आणखी एखादा खड्डा तिच्यासाठी तू खणून ठेवशील. आता मिथुन काका म्हणतात, अरे तुझ्यापेक्षा माझी पिहू कितीतरी पटीने जास्त हुशार आहे. अरे हजार रुपयाची वस्तू घेणार असेल तर हजार प्रश्न ती समोरच्याला विचारते. अरे तू लाखो करोडोची जमीन घ्यायला निघाला होतास, त्यावेळेला तुला भास्कर काकांना म्हणता आलं नाही की काका आपण पहिल्यांदा जमीन बघूया आणि मग व्यवहार करूया, एवढं सुद्धा तुला कळालं नाही जीवा? त्यावेळेला जीवा म्हणतो, हो रे, मला नंदिनी सतत सांगत होती काका काका म्हणून त्यांच्यावर आंधळा विश्वास ठेवू नका, तो माणूस विश्वास ठेवण्याच्या पात्रतेचा नाही. वारंवार मला नंदिनी सांगत होती, पण मी तिचं ऐकलं नाही, नाही ऐकलं मी. नाती नात्यांच्या ठिकाणी आणि व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी असतो. आता जीवाला खूपच पश्चाताप होत असतो, तो स्वतःच्याच डोक्यावर मारून घेतो आणि नाही ऐकलं मी तिचं असं म्हणतो. अरे का ऐकलं नाही जीवा तू? अरे एवढं सगळं होऊन सुद्धा नंदिनीसारखी मुलगी तुझ्या स्वप्नांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली, अगदी तुझ्या स्वप्नांची कधी तिने खिल्ली उडवली नाही. अरे हे चित्र इतरांच्या बाबतीत वेगळं असू शकतं, अगदी माझ्याच बाबतीत बघ ना. अरे मंजू मला ना नको नको तसं बोलत असते, माझ्या आयडियांची ती खिल्ली उडवत असते, अगदी माझ्या मुलगीसमोर नाकारा बाप, नाकारा नवरा असं म्हणून ती अपमानित करत असते. अरे विचार कर, आपल्या मुलीसमोर आपली बायको आपल्याला अशी बोलत असेल तर काय वाटत असेल? अरे कसं वाटत असेल, विचार कर जीवा एकदा. अरे जीवा, तुला कळतंय का, नंदिनीच्या रूपात तुझ्या दारात चाफ्याचं फूल उगवलं आहे आणि त्या चाफ्याची फुलं वेचायची सोडून त्या झाडाच्या मुळाशी मातीच खणत बसलायस तू. आता जीवा म्हणतो, नाही काका, सगळी चूक माझीच आहे, मी नंदिनीला खूप खोलवर जखम दिली आहे, आता तसा इलाज मीच करणार आहे. आता मिथुन काका म्हणतात, कसा कसा करणार आहेस इलाज तू? मी आता त्या इन्व्हेस्टरला भेटायला निघालो आहे, मी त्याला विनंती करीन, हात जोडीन, पाया पडीन, नाक घासीन, पण मी नंदिनीला तिचा आनंद निवास परत मिळवून देईन. आता मिथुन काका म्हणतात, अरे बाबा, तू आता काहीतरी नवीन करायला जाऊ नको, तू एक काम कर, हे सगळं घडलेलं विक्रम दादाच्या कानावर घाल, तो काहीतरी तुला इलाज सांगेल. आता जीवा म्हणतो, नाही काका, मी बाबांना हे काहीही सांगणार नाही, कारण घरी जर मी हे सांगितलं ना तर पुन्हा माझ्यावर शिक्का पडेल की जीवा काहीही करू शकत नाही. आता जीवा म्हणतो, नंदिनीला जखम मी दिले ना तर त्याच्यावर फुंकर सुद्धा मीच घालणार, जग इकडचं तिकडे झाले तरी चालते, पण नंदिनीला तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मी परत मिळवून देणारच. असं म्हणून जीवा तेथून निघून जातो. मिथुन काका पाठीमागून जीवा अशी हाक मारतात, पण जीवा काही थांबत नाही. आता इकडे नंदिनी तिच्या रूममध्ये असते, फ्रेश होऊन बसलेली असते. तेवढ्यातच मानिनी येते आणि मानिनीच्या हातामध्ये ते आनंद निवासचं मोडलेलं मॉडेल असतं. आता मानिनी रूममध्ये येते आणि नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी, हे मोडलेलं मॉडेल बाहेरच का ठेवलं होतंस? आता नंदिनी म्हणते, नाही आई, मी नाही ठेवलं, जीवानीच ठेवलं असेल. आता मानिनी ते मॉडेल टेबलवर खाली ठेवत ठेवतच म्हणते, अगं मोडलं आहे पण असं बाहेर का ठेवलं आहे? त्यावेळेला नंदिनी म्हणते, ते नाही, ते जीवानीच बाहेर ठेवलं असेल. आता मानिनी म्हणते, अगं मला असं वाटलं होतं जीवा जोडून देईल तुला. आता नंदिनी म्हणते, आता जोडून तरी काय उपयोग आहे त्याचा. आता मानिनी म्हणते, अगं असं का बोलत आहेस नंदिनी? त्यावेळेला नंदिनी म्हणते, अहो आई तसं नाही, म्हणजे ज्या कामासाठी हे मॉडेल बनवून आणलं होतं ते काम तर झालंय त्यांच्या दृष्टीने. अगं पण काम झालं असलं आणि हे तुटलेलं असलं तरी या सगळ्याकडे दुर्लक्ष करेल असा नाहीये जीवा. मी म्हटलं ना तुला नंदिनी, त्याला तुटलेलं जोडता येतं. आता मानिनी नंदिनीला सांगायला लागते, तुला सांगू का, ज्यावेळेला लहानपणी पार्थचं आणि जीवाचं भांडण लागायचं, जीवाच्या हातून काहीतरी तुटलं तर तो पुन्हा ते जोडून व्यवस्थित करून जपून ठेवायचा. आता तसंच हे आनंद निवासचं मॉडेल देखील तो जोडेल आणि जपून ठेवेल, बघच तू. आता या दोघी बोलतच असतात, तोपर्यंत इकडे पार्थ रस्त्यावर काव्यासाठी कासावीस होऊन फिरत असतो आणि काव्याला शोधत असतो, पण काव्या काही मिळत नाही. आता पार्थच्या मनामध्ये चांगलाच गोंधळ सुरू झालेला असतो आणि पार्थला काव्याबरोबरचे चांगले सीन आठवायला लागतात. आता पार्थ काव्याला शोधतच असतो, तेवढ्यातच इकडे मानिनी नंदिनीला म्हणते, अगं जीवा कुठे गेला आहे, कुठे दिसत नाही. आता नंदिनी म्हणते माहीत नाही. त्यावेळेला मानिनी म्हणते माहीत नाही म्हणजे? नंदिनी म्हणते अहो ते कुठे मला सांगून जातात बाहेर. आता मानिनी म्हणते बरं ठीक आहे, लहरी आहे कार्टा, आला असेल कोणत्या तरी मित्रांचा फोन आणि लगेच भेटायचं असेल म्हणूनच असं हे मॉडेल बाहेरच ठेवून गेला असेल. आता मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी मला माहीत आहे जीवा असा लहरी आहे आणि अल्लड आहे, पण मला माहीत आहे तू त्याला समजून घेशील, हळूहळू काविना ताळ्यावर आणशील त्याला, आणशील ना नंदिनी. आता हे ऐकून नंदिनी तोंडाने तर काही बोलत नाही पण होकारार्थी मान डोलवते. हे पाहून मानिनी म्हणते मला माहीत होतं तू होच म्हणणार. खरं सांगू का नंदिनी तुला, जिथे सकारात्मक होकाराची अपेक्षा असते तिथेच मागणी होते बघ. आता मानिनी म्हणते आणखी एक गोष्ट तुला सांगते अगदी मनापासून, आता या घराची सगळी सूत्र तुझ्याच हातात आहेत बघ नंदिनी. आता इकडे रस्त्यावर ते जाधव सर चालत असतात आणि त्यांच्या पाठीमागून जीवा, सर प्लीज एकदा ऐकून घ्या, सर मी काय बोलत आहे एकदा ऐकून घ्या असं विनंती करत चालत असतो. आता तो त्या जाधव सरांना म्हणत असतो, सर हा प्रश्न खूप मोठा आहे, म्हणजे अगदी एखाद्याच्या जीवन मरणाचा प्रश्न असतो तसाच हा प्रश्न आहे. तुमच्या देखील मनात एखादा हळवा कोपरा असेलच ना. मला माहीत आहे नाती आणि व्यवहार दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत, पण तुम्ही देखील त्या गोष्टी बिझनेसमध्ये आणतच असाल ना. आता ते जाधव सर म्हणतात नाही, बिझनेस करताना मी कोणतीच नाती मधी आणत नाही. तुमची नाती, तुमच्या मनाचा हळवा कोपरा याचा विचार मी का करायचा? तुमच्या आयुष्यातील हा भावनिक मुद्दा मी का सोडवायचा? माझा काय संबंध आहे त्याच्याबरोबर? आता जीवा म्हणतो अहो सर तुमचं बरोबर आहे, पण माझे संबंध बिघडू नयेत म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. आता जीवा हात जोडतो आणि प्लीज सर प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे, आमचा आनंद निवास आम्हाला परत द्या, प्लीज प्लीज सर एवढी विनंती ऐका. आता ते जाधव सर काही ऐकायलाच तयार नसतात. ते म्हणतात तुम्हाला काही सगळा हा खेळ वाटतोय का? शे दोनशेचा व्यवहार आहे का? अगदी कोटीचा व्यवहार आहे हा. म्हणजे मला या गोष्टी तुम्हाला सांगाव्या लागत आहेत हेच मला समजत नाही, म्हणजे या गोष्टीतील तुम्हाला सिरियसनेसच नाही. आता जीवा म्हणतो अहो सर आता या वेळेला या गोष्टीचा सिरियसनेस माझ्यापेक्षा जास्त कुणालाच कळला नसेल आणि हे मला समजलं आहे आणि माझी चूक ही झाली आहे की मी भास्कर काकांवर आंधळा विश्वास ठेवला. आता ते जाधव सर म्हणतात खरं आहे, पण हे कळायला खूप उशीर झाला आहे. आता जीवा म्हणतो हो उशीर झाला आहे, मला कळालं आहे, पण म्हणूनच तर मी तुम्हाला भेटायला आलो आहे. आता जीवा पुन्हा हात जोडतो, प्लीज प्लीज सर माझा ऐका आणि आनंद निवास हे फक्त नंदिनीचं आणि माझं नाही, तर या आनंद निवासमध्ये कित्येक बेघर मुलं राहतात, म्हातारी लोकं राहतात, बरेच असे लोक राहतात ज्यांना त्या आनंद निवासची खूप गरज आहे. ते नुसतं घर नाहीये तर कित्येक लोकांना भूक लागल्यानंतर तिथे भाकरी मिळते, तिथे मायेचा ओलावा मिळतो त्यांना. प्लीज सर, त्यांचे मायेचे उभेचे ठिकाण असे हिसकावून घेऊ नका. आता इकडे नंदिनी मानिनीला म्हणत असते, आई काय झाले तुम्हाला, असं का अचानक बोलायला लागलाय तुम्ही? आता मानिनी म्हणते, अगं काही नाही ग, मनात आलं ते बोलून टाकलं. मला तर असं वाटतं ना, माणसाला प्रत्येक आयुष्याच्या वळणावर एक खास मैत्रीण असायलाच हवी. म्हणजे कसं होतं, आपल्या मनात जे आहे ते आपल्याला पटकन बोलता येतं आणि माझ्यासाठी तूच माझी खास मैत्रीण आहेस. आता मानिनी म्हणते, नंदिनी तुलाही असेल ना एखादी खास मैत्रीण? त्यावेळेला नंदिनी म्हणते, नाही आत्ता नाही, लग्ना अगोदर आईच होती माझी मैत्रीण. आता मानिनी म्हणते, काय गं नंदिनी, काव्याला देखील असतील ना अशा मित्रमैत्रिणी, तुला तर माहीतच असेल. त्यावेळेला नंदिनी म्हणते, हो आई, थोडंफार माहीत आहे. म्हणजे लग्ना अगोदर आम्ही तिघी एकाच रूममध्ये राहायचो ना, मग एकमेकींशी गप्पा व्हायच्या, चर्चा व्हायच्या, मग आपोआप कळायचं सगळं. आता मानिनी नंदिनीला म्हणते, अगं ये ना, आपण दोघीजण बसूया. आता न मानिनी म्हणते, काव्या तुझ्याशी सगळं शेअर करत असेल ना नंदिनी? आता नंदिनी म्हणते, हो आई, काव्या सगळंच मला सांगते, मला न विचारता माझ्यापासून दडवून ती काहीच करत नाही. आता नंदिनी म्हणते, काय झाले आई, काव्याबद्दल असं अचानक मला का विचारताय, काही झालं आहे का? आता मानिनी म्हणते, नाही नाही तसं काही नाही ग, अगं युगच्या बाबतीत जे काही घडलं ना त्याच्यामुळे थोडीशी काळजी वाटते आणि मला हे सुद्धा म्हणाले ना तुझं घरामध्ये लक्ष नसतं आणि म्हणूनच तुला हे कळालं नाही. आणि ही युग काव्या ही मनातली काही बोलत नाहीत ग आजकालची मुलं. आता बघ ना, युगच्या बाबतीत जे काही घडलं ते त्याने त्याच्या आईशी शेअर न करता डायरेक्ट तुझ्याशी शेअर केलं. काव्या तर तुझी सख्खी बहीण आहे ना, ती तर तुझ्याशी सगळं शेअर करत असेल, म्हणजे तिच्या मित्रमैत्रिणी कोण आहे तुला माहीत असेल ना? त्यावेळेला नंदिनी म्हणते, हो म्हणजे माहीत आहे मला, तिची एक मैत्रीण आहे अनिशा आणि दुसरी म्हणजे जीविका. आता मानिनी म्हणते, जीविका? आता नंदिनी आठवायला लागते, म्हणजे नंदिनीने जीविकाला कधीच पाहिलेलं नसतं ना, म्हणून नंदिनी देखील आठवायला सुरू करते. तेवढ्यातच आता इथे आजचा भाग संपवला आहे. आता पुढील भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट दाखवला आहे, तो म्हणजे काव्याच्या लायब्ररीमध्ये आग लागलेली असते आणि आता काव्या त्या आगीमध्ये जात असते. अनिशा अडवत असते, अगं तू का जात आहेस? त्यावेळेला काव्या म्हणते, अगं पार्थनी दिलेलं घड्याळ तिथे अडकलं आहे, ते मला घेऊन यायचं आहे. आता इकडे पार्थ मानिनीला म्हणत असतो, काव्या चिडचिड्या आहेत पण प्रामाणिक आहेत. आता मानिनी म्हणत असते, अरे ती दिसते तशी नाही. आता असं ती म्हणाल्यानंतर नंदिनी मानिनीकडे थोडीशी रागाने पाहत असते. तेवढ्यातच पार्थला अनिशाचा फोन येतो आणि तिथे आग लागली आहे असं अनिशा सांगत असते. आता पार्थ फोनवर जोराने काव्या कुठे आहेत असं म्हणतो. आता हा फोनवर पार्थ बोलतच असतो, तेवढ्यातच मानिनी काव्याचं सत्य नंदिनीला सांगणार असते. तेवढ्यातच पार्थ फोनवर म्हणतो, काव्याला काय झालं आहे? आता पुढील भागामध्ये पार्थ काव्याला वाचवायला जाणार असतो आणि तिथे काय घडतं तेच पाहणार आहोत. आणि हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.